मला आपली सर्व हाडे मोजता येतात, ते माझ्याकडे टक लावून पाहतात. प्रियानो, इथं काय काय म्हटलं आहे? इथं म्हटलं आहे की मला माझी सर्व हाडे मोजता येत आहेत, सर्व हाडे मला टक लावून पाहतायत. प्रियानो, का असं झालं? कारण मांस शिल्लक नव्हतं. येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी खूप फटके खाल्ले आणि त्या फटक्यामुळं मांस शिल्लक नव्हतं. येशू ख्रिस्ताचे त्या मांसाच्या आतून जे आहेत हाडं दिसत होती. प्रियानो, पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की येशू ख्रिस्ताला फक्त 39 फटके मारले. नाही, कारण त्याला शिक्षा झाली ते रोमन साम्राज्याच्या नियमानुसार झालेले आहे. आता जे रोमन साम्राज्य होतं त्याच्यामध्ये तीन शिक्षा होत्या, ते आपण बघूया. पहिली शिक्षा होती फस्टिगेटिओ. आता ही जी होती ही छोट्या अपराधासाठी होती आणि ह्याच्यामध्ये जे आहे ह्याच्यामध्ये ठराविक फटके मारले जायचे आणि एका सैनिकाकडून. दुसरी जी होती फ्लॅगिल्टिओ, ह्याच्यामध्ये जे आहे अजून गंभीर गुन्ह्यासाठी होती. आणि तिसरी जी होती व्हर्बिटिओ. व्हर्बिटिओ म्हणजे क्रूर रीतीने फटके मारणे, अत्यंत क्रूर रीतीने फटके मारणे आणि एकापेक्षा जास्त सैनिकांनी ते मारणे. तर येशू ख्रिस्ताला जी शिक्षा झालेली होती होती व्हर्बिटिओ. कारण तुम्हाला माहिती आहे, एकपेक्षा जास्त सैनिकांनी तर त्याच्या फटके मारले होते, त्याला चाबूक मारले होते. आता हा जो चाबूक, जो तीक्ष्ण हाडे, तीक्ष्ण दगड आणि तीक्ष्ण काचा, आणि जेव्हा चाबूक ते मारायचे तर सर्व ते ह्या चाबूक आपल्या मांसामध्ये अडकायचा आणि जेव्हा ते जोरात ओढायचे मांस बाहेर यायचा. तर अशा पुष्कळ सैनिकांनी येशू ख्रिस्ताला फटके मारून मारून सगळं मांस काढलं. आणि म्हणून इथे येशू ख्रिस्त म्हणतो की मला आपली सर्व हाडे मोजता येतात, ते माझ्याकडे टक लावून पाहतात, ते माझ्याकडे टक लावून पाहतात. वचन 8वा, ते माझे वस्त्र आपसात वाटून घेतात आणि माझ्या जग्यांवर चिठ्ठ्या टाकतात. मत्तय 27:35 मध्ये त्या भविष्यवाणीची पूर्तता झाली. त्याला वधस्तंभावर खिळले, नंतर त्यांनी चिठ्ठ्या टाकून येशूचे कपडे आपसात वाटून घेतले. प्रियानो, जसं तुम्हाला सांगितलं की हे जे स्तोत्रसंहिता 22 आहे यामध्ये येशू ख्रिस्ताची जे क्रुसावरची भविष्यवाणी आहे आणि आता आपण बघितलं की ती भविष्यवाणी कशी पूर्तता झाली. जे काय लिहिलं होतं तसाच येशू ख्रिस्त बोलला, तशाच गोष्टी होत गेल्या.
तर स्तोत्रसंहिता 22मध्ये वचन 1 ते 22मध्ये क्रुसावरचं वर्णन आहे आणि नंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान आणि येशू ख्रिस्ताचं जे मिलेनियम किंगडम आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. ते आपण थोडक्यात वाचूया. वचन 28, कारण परमेश्वरच राजा आहे, तो सगळ्या देशांवर राज्य करतो. बलवान व निरोगी लोक भोजन करून देवापुढे नतमस्तक झाले आहेत. तसं पाहिलं तर ते सर्व लोक मरणार आहेत व जे आधीच मेलेले आहेत ते सर्वजण देवापुढे नतमस्तक होतील आणि भविष्यात आपले वंशज परमेश्वराची सेवा करतील. लोक त्याच्याविषयी सर्व काळ सांगत राहतील. आणि तेच होत राहिले. 2000 वर्ष झालेत, लोक त्याच्याविषयी दुसऱ्या लोकांना सांगतायत. परमेश्वराने खरोखरच ज्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत त्याविषयी प्रत्येक पिढी पुढच्या पिढीला सांगेन. प्रियानो, म्हणून खूप आवश्यक आहे येशू ख्रिस्ताने जे क्रुसावर जे बलिदान दिलेलं आहे त्या बलिदानावर लक्ष केंद्रित करणं खूप आवश्यक आहे, कारण त्यातून आपल्याला उद्धार मिळतो. जर आज तुम्ही विश्वास ठेवला की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी रक्त सांडलं, 3 दिवसानंतर तो उठला, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की आज तुम्हाला तारण मिळेल, आज तुमच्या सर्व पापाची क्षमा.